काका, हे मशीन आता तुमच्या भट्टीवर आलंय, काय अनुभव आला या मशीनचा तुम्हाला?
म्हणजे विटाची फिनिशिंग, साईज वगैरे एकदम व्यवस्थित मेंटेन होती.
हां हां बरोबर. अजून?
तसं आपण बाकीचे हात थापाईने जरी केलं तरी एवढी चांगली फिनिशिंग नाही येऊ शकत.
हां
तरी आम्ही आज नवीन आहे, याच्यापेक्षा आणखीन काम सुधारलं आमचं आणि काम पण फास्ट होतं, चांगलं मशीन आहे.
हां बर बर. आता हे तुमची किती माणसं काम करताय त्या मशीनवर?
आता सध्या काय 5-6 माणसं आहेत.
हां
हां, 10 माणसं जर असेल तर चांगलं प्रोडक्शन असं याच्यावरून वाटतंय.
हां बरोबर. आता हे मशीन कशावर चालतंय तुमचं?
ट्रॅक्टरवर चालतंय
साधारण किती RPM वर ठेवलं असेल हे ट्रॅक्टर?
एकदम, काहीच नाही, एकदम आपण जसं न्यूट्रल ट्रॅक्टर ठेवतो एकदम कमी स्पीडवर, त्याच्यावर मशीन चालते.
म्हणजे अगदी फक्त हँडलिंगवर 6-7च्या RPMला.
बस बस बस, हँडलिंगवर. हो, 6-7 RPM बरोबर.
बर बर बर.
त्याच्यामुळे त्याला डिझेल कन्झम्पशन पण कमी लागणार.
अच्छा, काय मत सांगाल तुमचं या मशीनबद्दल?
काय नाही, एकदम छान वाटलं मशीन.
म्हणजे आमचे जे कस्टमर आहेत, ग्राहक आहेत, त्यांच्यासाठी काय सल्ला राहील तुमचा?
हो, नाही नाही, काय म्हणजे घेतलं तर एकदम उत्तम.
हां
म्हणजे जो काय आपल्याला सध्या प्रॉब्लेम होतो आळेकऱ्यांचा, त्याला कुठले अनस्किल लोक जर असले तरी काम करू शकतात.
बरोबर बरोबर. ठीक आहे, धन्यवाद काका.
हो.